नमस्कार. आज आपण एका अशा छोट्याशा पण खूप महत्त्वाच्या इलेक्ट्रॉनिक पार्टबद्दल बोलणार आहोत, जो आपल्या रोजच्या तंत्रज्ञानात एक मोठी क्रांती घडवतो. याचं नाव आहे व्हॅरिक्टर डायोड, ज्याला व्हेरिकॅप किंवा ट्युनिंग डायोड असंही म्हटलं जातं.
कधी विचार केलाय का, जुन्या काळात रेडिओचं स्टेशन बदलायला एक मोठं गोल बटन फिरवावं लागायचं. पण आजकाल बघा, आपल्या मोबाईलमध्ये किंवा गाडीच्या स्टेरिओमध्ये असं काहीच नाहीये. मग फ्रिक्वेन्सी कशी काय बदलते? ह्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधणार आहोत. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ना, ते एका भन्नाट इलेक्ट्रॉनिक घटकामध्ये लपलेलं आहे. तो भौतिकशास्त्राचे नियम वापरून आपलं काम सोपं करतो.
आणि तो घटक म्हणजे व्हॅरेक्टर डायोड. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक असा स्पेशल डायोड आहे जो कपॅसिटरसारखं काम करतो. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे त्याची कपॅसिटन्स व्हॅल्यू आपण फक्त व्होल्टेज बदलून कंट्रोल करू शकतो.
हे सगळं कसं होतं हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं खोलात शिरावं लागेल. व्हॅरेक्टर डायोडचं कार्य त्याच्या खास रचनेतच दडलेलं आहे, जी आपल्याला एका सामान्य कपॅसिटरची आठवण करून देते.
बरं, बघा, जेव्हा आपण कोणत्याही PN junction डायोडला रिव्हर्स बायस लावतो, म्हणजे काय, तर त्याला उलट्या दिशेने व्होल्टेज देतो, तेव्हा काय होतं? जंक्शनच्या दोन्ही बाजूचे चार्ज कॅरियर्स एकमेकांपासून लांब जातात आणि त्यांच्यामध्ये एक मोकळी जागा तयार होते. ह्याच जागेला डिप्लेशन रिजन असं म्हणतात आणि हा भाग आहे ना, तो विजेचा प्रवाह रोखतो, अगदी एखाद्या इन्स्युलेटरसारखा.
आता खरी गंमत बघा. हा जो रिव्हर्स बायस डायोड आहे ना, त्याची रचना अगदी पॅरलल प्लेट कपॅसिटरसारखीच आहे. कसं? तर डायोडचे जे पी आणि एन रिजन आहेत, त्या जणू काही कपॅसिटरच्या दोन कंडक्टर प्लेट्स आहेत आणि त्यांच्यामधला तो डिप्लेशन रिजन म्हणजे डायइलेक्ट्रिक किंवा इन्सुलेटर आहे. की नाही कमाल? ओके, तर डायोड हा कपॅसिटरसारखा दिसतो हे तर कळलं, पण खरी जादू तर पुढे आहे. ती म्हणजे फक्त व्होल्टेज बदलून आपण त्याचा कपॅसिटन्स कसा काय बदलू शकतो? चला, तेच पाहूया.
या सगळ्याच्या मागे एक साधं सोपं भौतिकशास्त्राचं सूत्र आहे. कॅपॅसिटन्स म्हणजे CT हे डिप्लीशन रिजनच्या रुंदीच्या म्हणजे डब्ल्यूच्या व्यस्त प्रमाणात असतं. म्हणजे काय, तर डब्ल्यू जितकं जास्त तितकं CT कमी आणि डब्ल्यू जितकं कमी तितकं CT जास्त. अगदी साधं गणित आहे.
तर मग हे काम कसं करतं? बघा, ही एक सरळ साखळी आहे. पहिलं, आपण रिव्हर्स व्होल्टेज वाढवतो. दुसरं, त्यामुळे तो डिप्लिशन रिजन अजून रुंद होतो. आणि तिसरं, डिप्लिशन रिजन रुंद झाल्यामुळे साहजिकच कॅपॅसिटन्स कमी होतो. अगदी याच्या उलट होतं जेव्हा आपण व्होल्टेज कमी करतो. सोप्पं आहे ना?
आणि हा ग्राफ बघा, तो हेच तर दाखवतोय. आडव्या लाईनवर रिव्हर्स व्होल्टेज आहे आणि उभ्या लाईनवर कॅपॅसिटन्स. बघा, जसजसा व्होल्टेज -1 व्होल्टवरून -10 व्होल्टकडे जातोय, तसतसा कॅपॅसिटन्सचा ग्राफ कसा खाली येतोय. हाच तो कंट्रोल जो आपल्याला हवा असतो. आणि ह्या कंट्रोलमुळे किती मोठा फरक पडतो याचा अंदाज घ्या. एक साधा व्हॅरेक्टर डायोड फक्त काही व्होल्टच्या फरकाने आपली कपॅसिटन्स व्हॅल्यू 25 पिकोफॅरेडपासून थेट 500 पिकोफॅरेडपर्यंत बदलू शकतो. विचार करा, ही लवचिकता किती कामाची असेल. बरं, आता थोडा आणखी खोलात जाऊया. प्रत्येक व्हॅरॅक्टर डायोड सारखा नसतो. तो कसा बनवला जातो यावर त्याची कार्यक्षमता अवलंबून असते आणि इंजिनियर्स याच गोष्टीचा फायदा घेतात. मुख्यतः व्हॅरॅक्टर डायोड दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे ॲब्रप्ट जंक्शन. यात पी आणि एन मटेरियलमधला बदल एकदम अचानक असतो. त्यामुळे याचा कपॅसिटन्स व्होल्टेजच्या वर्गमुळाच्या व्यस्त प्रमाणात बदलतो. दुसरा प्रकार आहे लिनियरली ग्रेडेड जंक्शन. यात हा बदल हळूहळू होतो आणि कपॅसिटन्स व्होल्टेजच्या घनमुळाच्या व्यस्त प्रमाणात बदलतो. यामुळे काय होतं, तर इंजिनियर्सना त्यांच्या सर्किटच्या गरजेनुसार अगदी अचूक डायोड निवडता येतो. याचं जे सर्किटमधलं चिन्ह आहे ना, ते पण खूप बोलकं आहे. त्यात एका डायोडच्या चिन्हासोबत एक कपॅसिटरचं चिन्ह जोडलेलं असतं. हे चिन्ह बघितल्या बघितल्या कळतं की हा साधा डायोड नाही, तर हा एक व्होल्टेजने कंट्रोल होणारा कपॅसिटर आहे.
ओके, आपण बरंच काही तांत्रिक बघितलं. आता पुन्हा आपल्या मूळ प्रश्नाकडे वळूया. हे सगळं ज्ञान आपल्या रोजच्या वापरातल्या वस्तूंमध्ये नेमकं कुठे आणि कसं कामी येतं?
तर व्हॅरॅक्टर डायोडचा वापर हाय फ्रिक्वेन्सी सर्किट्समध्ये अक्षरशः सगळीकडे होतो. रेडिओ आणि टीव्हीच्या ट्युनिंग सर्किटमध्ये तर तो असतोच, पण FM modulators, automatic frequency control, microwave communication, इतकंच काय, हार्मोनिक जनरेटर्समध्ये सुद्धा. थोडक्यात, जिथे कुठे फ्रिक्वेन्सी इलेक्ट्रॉनिक पद्धतीने बदलायची गरज असते, तिथे व्हॅरॅक्टर डायोड हजर असतो.
आणि इथेच आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाचं अगदी नेमकं उत्तर मिळतं. व्हॅरॅक्टर डायोडला दिलेला रिव्हर्स व्होल्टेज आपण बदलतो, त्यामुळे त्याची कपॅसिटन्स बदलते आणि ही बदललेली कपॅसिटन्स सर्किटची रेझोनंट फ्रिक्वेन्सी बदलते. बस, झालं काम. अशा प्रकारे कोणताही भाग न हलवता रेडिओ किंवा टीव्ही एकदम परफेक्ट ट्यून होतो. म्हणजे ह्या सगळ्या चर्चेचा सार काय, तर व्हॅरॅक्टर डायोड सेमीकंडक्टरच्या एका नैसर्गिक गुणधर्माला उचलतो आणि त्याचं रूपांतर एका अत्यंत पॉवरफुल आणि उपयोगी इलेक्ट्रॉनिक टूलमध्ये करतो. निसर्गाच्या नियमांचा किती हुशारीने वापर केलाय बघा. आणि जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. आपल्या आजूबाजूला जे तंत्रज्ञान आहे, त्यात अशी आणखी किती अदृश्य भौतिक तत्त्व लपलेली असतील, जी आपल्याला दिसत नाहीत, पण आपलं आयुष्य सोपं करत आहेत?